नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अल्तमस खान यांची रिपोर्ट. शेगाव घरफोडीचा थरार संपला, तीन अट्टल गुन्हेगार जेरबंद, 6,86,000चा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. आज दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी शेगाव शहरातील माऊलीनगर परिसरात घडलेल्या घरफोडीच्या गंभीर गुन्ह्याची स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही दिवसांत धडाकेबाज उकल करत तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. या कारवाईत सोन्याचे दागिने, हुंडाई कार व मोबाईल असा एकूण 6,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यासह अकोला जिल्ह्यातील दोन गुन्ह्यांचीही उकल या कारवाईमुळे झाली आहे. दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी श्री धीरजकुमार रामपाल सिंग, वय 35, मूळ राहणार बरेली, उत्तर प्रदेश, सध्या राहणार माऊलीनगर, शेगाव, यांनी पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे तक्रार दाखल केली होती. त्यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे ब्रासलेट, कानातील टॉप्स व हुंडाई कंपनीची MH 49 CS 4956 क्रमांकाची कार असा एकूण 6,65,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची बाब समोर आली होती. या प्रकरणी अपराध क्रमांक 90/2026 अन्वये भा. न्या. सम. कलम 331(3), 331(4), 305 अ, 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची गंभीर दखल घेत निलेश तांबे, पोलीस अधीक्षक, बुलढाणा यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे स्पष्ट निर्देश दिले. श्रेणिक लोढा, अपर पोलीस अधीक्षक, खामगाव व अमोल गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक, बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील अंबुलकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात विशेष पथक तयार करण्यात आले. तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती व हालचालींचा मागोवा घेत जालना जिल्ह्यातील परतूर व मंठा परिसरातून तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यांची नावे राजेंद्र बाबासाहेब राऊत, वय 25, राहणार सेलू रोड, परतूर, जिल्हा जालना, राजेश शंकर शर्मा, वय 30, राहणार आनंदवाडी, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक आणि श्रीराम सोमनाथ सोनवणे, वय 20, राहणार जातेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी आहेत. तपासादरम्यान आरोपींकडून सोन्याचे दागिने 16 ग्रॅम, किंमत 65,000 रुपये.
हुंडाई कार किंमत 6 लाख रुपये तसेच तीन मोबाईल फोन किंमत 21,000 रुपये असा एकूण 6,86,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी हे अट्टल गुन्हेगार असून राजेंद्र राऊत याच्यावर घरफोडी व चैन स्नॅचिंगचे 17 गुन्हे, राजेश शर्मा याच्यावर घरफोडी, चोरी, जबरी चोरी व दरोडा तयारीचे एकूण 27 गुन्हे तर श्रीराम सोनवणे याच्यावर मोटारसायकल चोरीचे 8 गुन्हे नोंद असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. तसेच अकोला जिल्ह्यातील डाबकी रोड व खदान पोलीस ठाण्यातील दोन घरफोड्यांची कबुलीही आरोपींनी दिली आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक यशोदा कणसे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश जायभाये, police head constable Deepak Lekurwale, head constable Sheikh Chand, head constable Ganesh Patil, police constable Gajanan Gorle, चालक पोलीस कॉन्स्टेबल निवृत्ती पुण तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील राजू आडवे व त्र्यंबक खंडेराव यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. सध्या आरोपी न्यायालयीन आदेशानुसार पोलीस कोठडीत असून पुढील तपास पोलीस स्टेशन शेगाव शहर करीत आहे. शेगावातील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत बुलढाणा पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यक्षमतेची प्रचिती दिली आहे.